मुंबईच्या पवई परिसरात 30 ऑक्टोबर 2025च्या दुपारी एक धक्कादायक घटना घडली. RA studio नावाच्या ठिकाणी 17 लहान मुलांना ओलीस धरलं होतं आणि हा प्रकार घडवणारा व्यक्ती म्हणजे रोहित आर्या. काय होती त्याची मागणी आणि शेवटी त्याचा एन्काउंटर का झाला, आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. 30 ऑक्टोबरला दुपारी सुमारास पवईच्या चांदिवली भागातील RA स्टुडिओमध्ये काही मुलं ऍक्टिंग ऑडिशनसाठी आली होती. सुरुवातीला सर्व काही सामान्य दिसत होतं, पण काही वेळातच दारं बंद झाली आणि कोणालाही आत बाहेर जाता आलं नाही. स्टुडिओमध्ये असलेल्या काही मुलांनी बाहेर फोन करून कळवलं की आम्हाला आत अडकवलं गेले. स्थानिकांनी पोलिसांना कॉल केला. सुमारे 1:45 वाजता पोलीस पवई ठाण्याला ही माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा आतून एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये स्वतः रोहित आर्या यांनी व्हिडिओ केलाय. त्यात त्यांनी म्हटलंय, मी आत्महत्या करायचं नाही ठरवले, पण माझी काही नैतिक आणि धार्मिक मागण्या आहेत. समाजात अन्याय चालतोय. त्याने हेही सांगितलं की त्याला माय स्कूल ब्युटिफुल स्कूल नावाच्या प्रकल्पासाठी कामाचे पैसे मिळाले नाहीत आणि त्याच्यावर अन्याय झालाय. या दरम्यान त्याने सांगितले की त्याच्याकडे रसायन आणि एअर गन सारखं शस्त्र आहे आणि कोणी जवळ आलं तर तो आग लावेल आणि यामुळे परिस्थिती तणावपूर्ण बनली. मुंबई पोलिसांनी तातडीने बचाव पथक, फायर ब्रिगेड आणि कमांडो टीम बोलावली. इमारतीच्या सभोवताली सुरक्षा तटबंदी केली गेली. यावेळी पालक रडत होते आणि पोलीस आत प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते. सुमारे 4 वाजता पोलिसांनी खिडकी आणि मागचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. सगळ्या मुलांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. कोणतंही मूल जखमी झालं नाही. सुटकेनंतरही रोहित आर्या पोलिसांवर ओरडत राहिला. तो थांबत नव्हता आणि त्याच्या हातात काही रासायनिक बाटल्या असल्याचं दिसत होतं. जेव्हा त्याने हल्ल्यासारखी कृती केली तेव्हा पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. त्यात रोहित आर्या गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तपासात समोर आलं की रोहित आर्या स्वतःला फिल्म मेकर आणि सोशल ॲक्टिव्हिस्ट म्हणून घेत होता. तो काही शैक्षणिक आणि सामाजिक प्रकल्पांशी जोडलेला होता. त्याच्या काही जुन्या सोशल मीडिया पोस्टमध्ये तो न्याय मिळत नाही अशी तक्रार करताना दिसतोय. पोलिसांच्या मते तो मानसिक ताणाखाली होता. मुंबई पोलिसांनी टेररिझम अँगल नाही असं स्पष्ट केलंय, पण मानसिक अस्थिरता आणि पब्लिसिटी मोटिव्ह तपासाचा भाग आहे. या व्यक्तीच्या मानसिक तणावाने 17 निष्पाप मुलांचं आयुष्य धोक्यात आलं. सुदैवाने पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे त्यांचे प्राण वाचले. रोहित आर्या मात्र या संघर्षातून बाहेर पडू शकला नाही. त्याचा शेवट एन्काउंटरमध्ये झाला. पण त्याच्या मागण्या आणि त्याचं वेदनादायक मनोविज्ञान आजही अनेक प्रश्न निर्माण करत आहे. पोलिसांनी केलं ते योग्य केलं की त्याच्या मागण्या काय होत्या हे ऐकून घेणं गरजेचं होतं. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.